अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या AJ vlog या यूट्यूब चॅनेलवर. आणि तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आम्ही सकाळी 6:30 वाजता जतमधून दत्तदर्शनासाठी गाणगापूरकडे निघालो होतो. तर जतमधून गाणगापूर हे विजापूर मार्गे जवळपास 175 किलोमीटर आहे आणि तिथे पोहोचण्यासाठी आम्हाला जवळपास 4 तास लागले होते. तर आम्ही सकाळी 6:30 वाजता निघालो होतो आणि तिथे आम्ही 10:30 वाजता पोहोचलो. तर श्री क्षेत्र गाणगापूर हे कर्नाटक राज्यामध्ये येत असून गुलबर्गा जिल्हा येतो आणि तालुका अफजलपूर. तर तुम्ही गाणगापूरला जाण्यासाठी बस मार्गाने सोलापूर गाणगापूर अशी थेट बस सेवा उपलब्ध आहे आणि तुम्ही बसने देखील तिथे गाणगापूरमध्ये पोहोचू शकता. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आम्ही 10:30च्या आसपास गाणगापूर येथे पोहोचलो होतो आणि गाडी पार्किंग करून आम्ही आता चाललेलो आहोत दत्तदर्शनासाठी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. तर गाणगापूर हे क्षेत्र मनुष्यरूपी दत्तात्रेयांचा द्वितीय अवतार असलेले श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांनी आपल्या 23 वर्षाच्या प्रदीर्घ वास्तव्यासाठी का निवडले या घटनेमागे मोठा अर्थ आहे. आणि भीमा आणि अमरजा या नद्यांच्या संगमाच्या आसपासच्या 2 ते 3 मैलाचा परिसर विविध कारणांनी पवित्र झाला आहे. तर या ठिकाणी पौराणिक काळातील विभूतींनी तपश्चर्या करून, यज्ञ करून आणि काही काळ वास्तव्य करून हा प्रदेश परमपवित्र आणि मंगलकारक केला आहे. तर या क्षेत्री माधुकरी मागण्याचे फार महत्त्व आहे. तर दत्तभक्तांची अशी भावना आहे की आज दुपारी 12 वाजता श्री नरसिंह सरस्वती भिक्षा मागण्यास गाणगापूरला येतात. येथील मंदिरात स्वामींच्या निर्गुण पादुकांची स्थापना केलेली आहे आणि हे क्षेत्र दत्त संप्रदायाचे फार महत्त्वपूर्ण आहे. तर गाणगापूर हेच गाव नरसिंह सरस्वती स्वामी यांनी का निवडले? तर तालुका अफजलपूर म्हणजेच अफजल खानाचे जहागिरीचे गाव आणि विजापूर ही आदिलशाहीची राजधानी आणि बिदर ही बेरीदशाहीची राजधानी आणि हैदराबाद जे की मूळ नाव भागानगर कुतुबशाहीची राजधानी. तर या गावांच्या मध्यभागी तथा या सर्व शाह्यांसह मोगलाई व निजामशाही यांच्या सीमा गाणगापूरच्या आजूबाजूला एकमेकाला मिळतात. तर असे केंद्रस्थान कार्यासाठी निवडून सुमारे 800 वर्ष या ठिकाणी राहून हिंदू तथा सनातन वैदिक धर्माला ग्लानी येऊ दिली नाही व परकीय आक्रमक शक्तींपासून धर्माचे रक्षण केले आणि सर्वसामान्यांना आधार दिला. तर गाणगापूर येथील नित्यक्रम हा रोज पहाटे 3 वाजता काकड आरती होते आणि त्यानंतर 5:30 ते 6च्या सुमारास कर्पूर आरती होते आणि 6:30 वाजता तीर्थारती होते. इथे पादुकांवर पूजेचे उपचार होत नाहीत.
पादुकांवर पाणी घातले जात नाही, केवळ अष्टगंध व केशरीगंध लावतात आणि इतर उपचार ताम्हणात पाणी सोडून करतात. तर 12:30च्या सुमारास श्री दत्तप्रभूंना महानैवेद्य दाखवून आरतीचा कार्यक्रम होतो आणि नंतर भक्तमंडळी माधुकरी मागावयास जातात. प्रत्यक्ष देव गाणगापुरात आहेत म्हणून येथे आलेल्या भक्तांना संकटातून तारण्याचे कार्य गेली अनेक वर्ष दत्त महाराज करीत आहेत. येथे देव आहेत व येथेच थांबले आहेत. कोणीही श्रद्धेने या व कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्या असा महाराजांचा संदेश आहे. याच गावात राहून दररोजचे स्नान भीमा अमरजा संगमावर करून दुपारच्या वेळेस निर्गुण मठात भिक्षेसाठी गुप्त रूपाने कोणत्याही वेशात उपस्थित असतो असे महाराज सांगतात. तर श्री क्षेत्र गाणगापूर ग्रामी श्री दत्तगुरू म्हणजेच प्रत्यक्ष देव आहे. कोटी भाविकांचे श्रद्धा असलेल्या गुरुचरित्र ग्रंथात स्वतः गुरु नरसिंह सरस्वतींनी सांगितले आहे. तर गाणगापूरचे महात्म्य हजारो वर्षापासून कमी झालेले नाही, उलट ते दिवसेंदिवस वाढतच आहे. तर श्री नरसिंह सरस्वती महाराज येथे आलेल्या भाविकांनी गुप्त रूपाने पाहून त्यांना आशीर्वाद देऊन त्यांचे जीवन सुखमय करतात असा अनुभव आहे. तर चराचरात देव वसला आहे अशी चर्चा व समज आहे, परंतु गाणगापूरला प्रत्यक्ष देव आहे हे सिद्ध गुरुचरित्र ग्रंथातून सांगतात. तर त्यांच्या कृपेचा साक्षात्कार अज्ञानी भक्त करून घेत नाहीत. नित्य जे जन गायन करीती त्यावर माझी अतिप्रीती, माझे नामस्मरण करणारे भक्त मला आवडतात हे श्री दत्तगुरू यांनी सांगितले आहे. श्री क्षेत्र गाणगापूरच्या निर्गुण पादुकांच्या दर्शनाने ऐहिक दारिद्र्य क्षणात नष्ट होते आणि पारलौकिक कल्याण होते व सर्व तऱ्हेच्या मनोकामना पूर्ण होतात. तर म्हणून इथे लाखो दत्तभक्तांची नेहमीच गर्दी असते. तर श्री क्षेत्र गाणगापुरात आलेले सर्व भक्त माधुकरी मागतात, तसेच ते इतरांना माधुकरी वाढतात आणि स्वतः श्री नरसिंह सरस्वती भिक्षा मागत असत. तर वस्ती राणी संगमासी जाती नित्य भिक्षेसी तया गाणगापुरासी माध्यानकाळी परियेसा. तर असा श्री गुरुचरित्रात उल्लेख आहे. दररोज 12 ते 12:30च्या सुमारास श्री महाराज भिक्षा मागण्यासाठी गावात येतात, परंतु साक्षात परमेश्वराचाच अवतार असल्यामुळे ते कोणाच्या रूपाने येऊन भक्तांची परीक्षा पाहतील हे आपण आपल्या मानवी अपूर्णत्वाने ओळखू शकत नाही. म्हणून या ठिकाणी येणारे दत्तभक्त यशाशक्ती अन्नदानाचा कार्यक्रम करतात आणि श्री दत्त महाराजांच्या दरबारात 5 घरची भिक्षा मागून प्रसाद ग्रहण केल्यास मन प्रसन्न होते.
तर श्री क्षेत्र गाणगापूर म्हणजेच श्री नरसिंह सरस्वतींची लीलाभूमी. तर अनेक भक्तांची दुःखे संकटे नाहीसी करण्याचे कार्य त्यांनी इथे केले आहे. त्यामुळेच या क्षेत्राला एक वेगळे महत्त्व आहे. आणि भीमा अमरजा संगमामुळे या स्थानाला कमालीचे नैसर्गिक सौंदर्य प्राप्त झाले आहे. आणि गाणगापूरचा परिसरही श्री क्षेत्र नरसोबावाडीप्रमाणे नितांत रमणीय आहे. आणि असंही समजलं जातं की ज्यांच्या अंगामध्ये काही भूतबाधा करणी असेल तर ते इथे अमावस्या आणि पौर्णिमेच्या वेळी इथे लोक येत असतात. आणि एकदा का सगळे जमले की सकाळी 11:30च्या आसपास महामंगल आरती सुरू होते. आणि या दरम्यान ज्या लोकांमध्ये भूतं आहेत अशी लोकं किंचाळायला सुरू करतात आणि असं म्हणतात की त्यांना त्रास होत असतो, म्हणून ते देवांना शिव्या देतात. काही जण तर अगदी भिंतीवर, मंदिराच्या तटबंदीवर चढण्याचा प्रयत्न करत असतात. तर म्हणूनच दुष्ट आत्म्यांपासून मुक्त होण्यासाठी लोक या मंदिरात दर अमावस्येला आणि पौर्णिमेला येत असतात. तर भस्माचा डोंगर हे एक दिव्य स्थळ गाणगापूरमधील प्रसिद्ध आहे. तर ते आपण पुढच्या व्लॉगमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही पुढचा व्लॉग मिस नका करू. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करायला विसरू नका. तर भेटूया आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. बाय.